श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. आपण स्वामी सेवेत आहोत, स्वामी सेवा करी म्हणजे स्वामींची सेवा करतो, त्याचबरोबर आपण आपल्या कुलदेवताची सगळ्यांची सेवा करत असतो आणि स्वामी महाराज आपली सेवा करून घेतात आणि आपल्याला फळसुद्धा देतात. पण अशा काही तर शास्त्रीय पद्धतीनं काही गोष्टी बघितल्या तर काही गोष्टीचे नियमाचे पालनसुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे मी तुम्हाला आज सांगणार आहे की गुरुवारी महिलांनी चुकूनही 5 कामे करू नका. कसं म्हणजे गुरुवार हा बृहस्पती नावाने ओळखला जातो आणि आपण गुरुवारी आपल्या गुरूंची सेवा करत असतो, गुरूंचा प्रभाव आपल्यावरती असतो. त्याचबरोबर आपण गुरुवारी माता लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा देखील करत असतो आणि त्यांचा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावी किंवा लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये सतत राहावा, सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावा यासाठी सुद्धा आपण बऱ्याचशा सेवा गुरुवारी करतो. आणि गुरुवारी महालक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची जर पूजा केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी प्राप्त होते. पण गुरुवारी आपल्याला चुकूनही ही कामे करायची नाहीत, कारण गुरुवार आपल्याला म्हणजे आपण आपल्या गुरूंना प्रसन्न करून घेणारा वार म्हणजे गुरुवार आहे. आणि त्याचबरोबर गुरुग्रह देखील आपल्या त्या दिवशी आपल्यावरती कृपा असते आपल्या गुरुग्रहांची. तर कसं आहे ना, गुरुग्रह हा 9वा ग्रह आहे आणि सर्वात मोठा ग्रह देखील आहे. आयुष्यात प्रभाव टाकणारा ग्रह हा गुरुग्रह आहे. म्हणून गुरुवारी आपल्याला जेवढे काही महत्त्वाचे आपले कामं देखील आहेत ते सुद्धा बिघडतात. म्हणून जर तुम्ही हे कामे केली गुरुवारी, जर हे घरातली तुम्ही कामे केली तर बाहेरची कामेसुद्धा आपली जी की खूप महत्त्वाची असतात ते सुद्धा बिघडतात. तर त्यामुळे तुम्हाला ही कामे अजिबातही गुरुवारी करायची नाहीत. तर पहिला सर्वात अगोदर म्हणजे गुरुवारी केस धुवायचे नाहीत. घरातल्या महिलांनी गुरुवारी केस अजिबात धुवायचे नाहीत. तुम्ही जर गुरुवारी म्हणजे केस धुतले तर गुरुवारी केस धुतल्याने गुरुग्रह कमी होतो. त्याचबरोबर घरातले प्रॉब्लेम्स असतात ते वाढतात, मुलांच्या आयुष्यात काही बाधा येते, त्याचबरोबर आपल्या घरातली सुख शांतीसुद्धा नाहीशी होते. त्यामुळे घरातल्या महिलांनी गुरुवारी केस धुवू नये. त्याचबरोबर पुरुषांनी त्या दिवशी दाढीसुद्धा करायची नाही, केस कापायचे नाहीत गुरुवारी. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे घरातली फरशी पुसणे. जर तुम्हाला उपवास असेल तर तुम्हाला गुरुवारी कसं असतं, आपला गुरूंचा वार असतो, त्याचबरोबर आपण सेवा देखील करतो, त्यामुळे आपण बुधवारी आपल्याला फरशी पुसणे, जाळ्या काही घरामध्ये खूप साचल्या असतील तर बुधवारी स्वच्छता करायची आहे.
तर फक्त गुरुवारी आपल्याला हे कामे करायची नाहीत, बाकीच्या दिवशी आपण हे कामे करू शकतो. तर गुरुवारी दुसरी गोष्ट म्हणजे कोणती आपल्याला करायची नाही, तर आपल्याला फरशी पुसायची नाही. गुरुवारी जर आपण फरशी पुसली तर आपल्या घरातली माता लक्ष्मी निघून जाते असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला गुरुवारी आपल्या घरातली फरशी अजिबातही पुसायची नाही. त्याचबरोबर घरातल्या ईशान्य कोपरा जो असतो, जिथे की आपण आपल्या मुलांना अभ्यासासाठी बसवतो आणि शास्त्रीय पद्धतीनं बघितलं तर मुलांच्या अभ्यासासाठी घरातील ईशान्येचा जो कोपरा असतो तो खूप महत्त्वाचा असतो. तिथं जर तुम्ही तुमच्या मुलांना अभ्यासाला बसवलं तर नक्कीच त्यांची प्रगती होती. ज्या काही त्यांच्या शिक्षणामध्ये कोणत्या अडचणी येत असतील किंवा मुलांचं लक्ष जर अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलं अभ्यास करत नसतील तर त्यांना किमान म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं घरातली जी योग्य ईशान्य जागा जी आहे, आपला ईशान्य कोपरा जो आहे ती त्या कोपऱ्यामध्ये मुलांना अभ्यासासाठी बसवत जा. नक्कीच त्याचा फायदा मुलांवरती होईल आणि योग्य जागा आहे ती मुलांच्या अभ्यासासाठी. तर त्या दिवशी आपल्याला फरशी पुसायची नाही. त्याचबरोबर घरातलं म्हणजे जे काही जड कामं आहेत जे आपण दररोज करत असतो ते फक्त आपल्याला गुरुवारी स्किप करायचे आहेत. जर तुम्ही महिलांनी घरातल्या हे जर जड कामे केले तर त्यांच्यामधला जे गुरुग्रह आहे तो कमजोर होतो आणि आपल्याला तो गुरुग्रह कमजोर होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला गुरुवारी हे 5 कामे चुकूनही करायचे नाहीत. बाकीच्या दिवशी तुम्ही करू शकतात म्हणलं ना, फक्त तुम्हाला गुरुवारी हे कामे करायची नाहीत. आणि जर उपवास वगैरे काही असेल तर आता बऱ्याच जणांना वाटत असेल की नाही ताई आमचा गुरुवारी उपवास असतो किंवा काही गुरुवारी आपण आपल्या आता त्याचबरोबर आपण आपल्या सेवा करत असतो, स्वामी महाराजांची सेवे, गुरुचरित्राचे अध्याय घेतात काही जण 14-18. तर कसं आहे ना की तुम्हाला गुरुवारी हे कामे टाळायची आहेत, कारण आपल्या शरीरातला गुरुग्रह कमी होऊ नये याच्यासाठी आपल्याला शारीरिक ताण जेवढे काही जड काम आहेत ते आपल्याला गुरुवारी करायची नाहीत. त्यासाठी तुम्ही हे कामे सगळे बुधवारी करू शकतात. घरातलं जाळं काढणे, केस धुणं किंवा फरशी पुसणं हे आपल्याला सगळं बुधवारी करायचं आहे, फक्त गुरुवारी करायचं नाही. आणि म्हणजे 30 दिवसातले फक्त 4च गुरुवार आपल्याला एवढे हे कामं करण्यासाठी स्किप करायचे आहेत, बाकीचे दिवस आपण हे कामं करू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला घरातले जड कपडे, आता कपडे वगैरे धुणे वगैरे, आता छोटे कपडे आपण धुवू शकतो जे काही आपले दररोज आहे, पण घरातले जे मोठे कपडे आहेत रजई वगैरे तर त्या दिवशी चुकूनही तुम्ही धुवू नका, तुम्ही बाकीच्या दिवशी धुवू शकता. त्याचबरोबर मांसाहार, चौथी गोष्ट आहे की मांसाहार तुम्हाला या दिवशी गुरुवारी करायचा नाही. आपण गुरुपद घेतलेलं असतं, आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करत असतो, त्यामुळे आपल्याला मांसाहार घ्यायचा नाही गुरुवारी. आणि नखे देखील कापणे, ह्या बाकीच्या गोष्टी, नखं कापणे, दाढी करणं, केस कटिंग करणं, केस धुणं अजिबातही गुरुवारी आपल्याला करायचं नाही. जेवढे काही आपल्याला सेवा करता येतील महाराजांच्या समोर बसून, त्याचबरोबर माता लक्ष्मी विष्णूंच्या समोर बसून आणि आपल्या देवघरापाशी बसून जेवढं काही आपल्याला नामस्मरण करता येतील, सेवा करता येतील त्याच आपल्याला गुरुवारी करायच्या आहेत. आणि त्या सेवेतूनच आपल्याला आपल्या गुरूंना गुरूंची कृपा, गुरूंना प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून आपल्याला विष्णू पुराणसुद्धा वाचायचं आहे. ज्यांना कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी नक्कीच गुरुवारी विष्णू पुराण नक्की वाचा. दर गुरुवारी तुम्हाला वाचायचं आहे विष्णू पुराण. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी फक्त आणि फक्त सेवाच करायच्या आहेत आपल्या महाराजांच्या, बाकी दुसरे जे काही जड काम आहेत, कारण आपल्या घरात म्हणजे आपल्या शरीरातला गुरुग्रह कमी होऊन आपल्याला अडचणी व बाधा आपल्या आयुष्यात येऊ नये म्हणून हे कामे टाळायचे आहेत. आणि जर तुम्ही हे कामे नक्कीच टाळले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख समाधान ऐश्वर प्राप्ती होणार म्हणजे होणारच. आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहील. त्याचबरोबर आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांचासुद्धा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहणार आहे. फक्त हे कामे करू नका. 5 कामे तुम्हाला गुरुवारी करायची नाहीत. तर या प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.